इथे ह्या आळूच्या वड्या आपल्या तयार आहेत. तर पहा किती पटकन होतात आणि क्रिस्पी होतात, एकदम कुरकुरीत अशा होतात. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण आळूच्या वडीची रेसिपी पाहणार आहोत, अगदी झटपट होणारी आळूच्या वडीची रेसिपी आपण याच्या आधी सुद्धा पाहिलेली आहे. बरं, ती गेल्या वर्षी आपण पाहिली होती, ती उकडून पाहिली होती. आज आपण न उकडता, न स्टीम करता, न काही झंझट करता पटकन आळूची वडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूया. तर आज आपण न उकडता आळूची वडी करणार आहोत, पटकन, साधी सोपी, अगदी तुम्हाला 10 ते 15 होईल मिनिटात होईल एवढी पटकन होते, 10 ते 15 मिनिटात होते. तर चला सुरू करूया. aluvadi बनवण्यासाठी जसं बेसन पीठ लागतं तसंच मी इथं बेसन पीठ घेतलंय. तुमच्या जेवढी पानं आहेत तेवढी तुम्हाला बेसन पीठ घ्यावं लागतं. इथं माझ्याकडे 15 ते 20 पानं आहेत, त्याच्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यात मी ॲड करते लाल मिरची पावडर. तुमच्या चवीनुसार तुम्हाला जितपत तिखट खाण्याची इच्छा आहे तेवढी ॲड करायची आहे. तर इथं मी 1 चमचा केली आहे ही. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं आहे हळद थोडीशी, अगदी किंचितशी, बघा या पद्धतीने ती ॲड करते मी. अगदी चमच्याचं टोक असताना तेवढीच येते. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे ओवा आहे, ओवा घ्यायचा. इथं माझ्याकडे अर्धा चमचा ओवा आहे, हातावर चोळायचा आणि मग ॲड करायचा या पद्धतीने. तर मी इथं सगळा ओवा हा ॲड केला आहे. आता माझ्याकडे आहे लसूण आणि जिरीची पेस्ट. हवी असेल तर अर्धी हिरवी मिरची ॲड केली तरी चालेल, ज्याला हिरवी मिरचीची टेस्ट याच्यात आवडते त्यांनी ते ॲड करावं नक्की. तर इथं मी हे सगळं ॲड केलं आहे, म्हणजे लसूण आणि जिरीची पेस्ट वगैरे, किंवा तुम्ही जिरी पावडर सेपरेट ॲड करून लसूण सेपरेट ॲड केला तरी चालतं. आधी हे सगळे कोरडे मसाले मिक्स करून घ्यायचे हे लक्षात घ्या. नंतर माझ्याकडे इथं आहे चवीनुसार मीठ, ते ॲड करते. चला सगळं आधी कोरडं मिक्स करायला सुरुवात करूया पटपट. मी सगळं हे सामान आहे ते कोरडं मिक्स करायला सुरुवात करते. सगळं आधी व्यवस्थित मी कोरडं मिक्स करून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे मी याच्यात, एकदम थोडं थोडं, जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकत जसं आळूवडीला उकडण्याच्या आळूवडीला आपण मिक्सचर तयार करतो, थिकनेस ज्या थिकनेसमध्ये तयार करतो तसंच सेमच आपल्याला हे पण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचंय. खूप जास्त एकदम पाणी नाही टाकायचं, गुठळ्या होऊ द्यायचं नाही, एकदम अलगद थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पीठ जास्त थिक ठेवलं तरी चालतं, कारण ह्या वड्या आपण वाफून नाही घेते, त्याच्यामुळं थोडंसं थिक जास्त ठेवलं तरी चालतं. तर आता या पद्धतीने मी आणखी पाणी ॲड करणार आहे, आणखी आपल्याला लागणार आहे. मी तुम्हाला शेवटी किती पाणी लागलं हे सांगणार आहे. मी हे सगळं पीठ मळून घेतलंय आणि पीठ पहा अशा पद्धतीने केकचं बॅटर आपलं असतं ना तसं मी मळलंय. आता हे नाही का एवढं पण पातळ करायचं नाही की त्या पानाला लागणारच नाही, खाली पडेल असं नाही करायचं, त्याला चिटकून राहिलं पाहिजे असं करायचं आपल्याला. तर आता हे मिक्सचर आपलं झालंय. आता चिंचेचा कोळ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका. ही रेसिपी म्हणजे माझ्या सासूबाईंचं पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्या काही ॲड करत नाही म्हणून मी ॲड केला नाही. पण जर तुम्हाला चिंचेचा कोळ आळूच्या वडीत आवडत असेल, चिंचेचं पाणी आवडत असेल तर नक्की टाका. तर चला आता सुरुवात करूया. बरं, इथं माझ्याकडे आळूची पानं आहेत स्वच्छ धुतलेली आणि आता मी तुम्हाला सर्वात पहिले मोठ्या पानाचं काय करायचं ते सांगणार आहे. तर इथं माझ्याकडे हे आळूचं पान आहे. आता हे खूप मोठं पान आहे, हे एकदम तुम्हाला तळता येत नाही, आपण न उकडता आळूची वडी करतोय. तर हे तळताना जेव्हा तुम्ही पूर्ण पानाला पीठ लावता आणि रोल करता तर तेल खूप लागतं कढईमध्ये आणि मग परत ते यूजमध्ये पण लवकर येत नाही, ते लवकर तळलेलं तेल संपत नाही. त्याच्यामुळं आपलं जे पान आहे ना आळूचं ते असं कट करून घ्यायचं, म्हणजे हे छोटी होती, रोल छोटा होतो. तर हे मी मोठ्या पानाचं सांगितलं. तर आता मी तर थोडं थोडं मिक्सचर घेतेय पिठाचं आपलं आणि हे पसरून घेते व्यवस्थित. आता पसरताना पण त्याला पीठ लागलं पाहिजे हे लक्षात घ्या, कारण काय होतं जर तुम्ही खूप पातळ पीठ केलं तर हे थांबत नाही, वगळून खाली येतं. तर मी हे दोन्ही साईडला पीठ लावलंय आणि मी तुम्हाला आता रोल कसं करायचं ते सांगणार आहे. तर इथं माझ्याकडे आळूचं पान आहे, पीठ पण लावलंय आणि त्याला या पद्धतीने रोल करून घ्यायचं आपल्याला. तर देठाचा भाग थोडासा अवघड जातो रोल करणं, पण ठीक आहे. तर इथं माझी ही पहिली aluvadi तयार आहे. या पद्धतीने सगळ्या आळूच्या वड्या आपल्याला करून घ्यायच्यात. तर चला मी करून घेते आणि साईडला ठेवते. तर ही मी साईडला ठेवून देणार आहे आता. आणि दुसरी सुद्धा बाजूसुद्धा मी अशीच रोल करून घेणार आहे या पद्धतीने. तर ह्यातलं मिक्सचर बाहेर नाही पडत आहे आणि थिकनेस पण योग्य आहे. तर मी ही दुसरी सुद्धा केली आणि साईडला ठेवून दिली. आता हे झालं मोठं पानाचं. बारीक पान असेल तर काय करायचं, इथं जे मी पान आळूचं घेतलंय ते खूप बारीक आहे, त्याला मधून कट करायची गरज नाही. सरळ पीठ घ्यायचं, मध्ये ठेवायचं आणि पसरून घ्यायचं या पद्धतीने. ह्याला बारीक करायचं नाही, नाहीतर खूप बारीक वडी होईल तुमची या पद्धतीने. तर मी इथं हे पसरून घेतलंय. आणि तुम्ही जेव्हा गावी वगैरे कोणाची तर या अशा पद्धतीने आळूच्या वड्या करत असतील तर ते काही कट वगैरे करत बसत नाही. जेवढ्या साईजचं पान असतं ते तेवढं पूर्ण यूज केलं जातं तळण्यासाठी.
पण आपण सारखं सारखं ते तेल यूजमध्ये येत नाही वापरलेली, त्याच्यामुळं मी ते कट केले. तर या पद्धतीने ही छोट्या पानाची वडी. चला तर मी सगळ्या आळूच्या वड्या अशाच करून घेते आधी पीठ लावून. तर आता ना ह्या सर्व आळूवड्या माझ्या तयारच झाल्यात. आता आपण हे तळून घेणार आहोत, उकडणार नाही आहोत, आपण डायरेक्ट aluvadi तळणार आहोत. तर आता आपण सगळ्या वड्या तळून घेणार आहे. त्याच्यासाठी तर मी तेल घेतले. तेल घेताना कमी घेतले, कारण परत तेल खूप जास्त गरम केलेलं यूज करायचं नसतं, त्याच्यामुळं सारखं सारखं तळलेलं, त्याच्यामुळं कमी घेतले. आणि तुम्हाला जर हवं असेल जास्त, खूप मोठ्या जर तुम्ही केल्या तर आळूवड्या, तर तुम्हाला मात्र जास्तच तेल घ्यावं लागतं, हे लक्षात घ्या. तर आता इथे मी सगळ्यात पहिले तेल गरम केले. तेल व्यवस्थित गरम झालं का नाही ते मी चेक केले. आता आपण वडी सोडणार आहे. बरं, वडी सोडताना माझं पूर्ण गॅस बारीक आहे, जरासुद्धा गॅस मोठा नाही. आणि मग आधी सगळ्या वड्या आपण सोडून घेतोय बारीक गॅसवर. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, सुटल्या नाही पाहिजे तुमच्या वड्या, अशा पद्धतीने तुम्हाला सोडायच्यात. वरचं जे बंद केलेलं टोक असतं ते खाली घ्यायचं आणि मग सोडायच्यात. तर इथं मी तळून घेते. तर हे पहा, जे टोक खाली केलं नाही ते असं निघतं, त्याच्यामुळं टोक खाली घ्यायचं ज्या साईडनी तुम्ही बंद करताय त्या साईडनी. तर आता इथे मी टोकं खाली घेतली होती, तर ह्या आळूवड्या सुटल्या नाहीये. तर या पद्धतीने तुम्हाला टोक, त्याचं जे बंद केलेलं टोक आहे आळूवडीचं, म्हणजे हे टोक ते खालच्या साईडनी टाकायचे, जेणेकरून ते बंद होऊन जाईल, सुटणार नाही वडी या पद्धतीने. तर आता गॅस बारीकच आहे, बारीकच गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर बेसन आपण तसं पण aluvadi वाफवून घेतली नव्हती, पूर्ण वडी ही कच्ची होती, त्याच्यामुळं aluvadi आतमधून खूप चांगली भाजणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर aluvadi पूर्ण कच्ची राहते. तर चला मी तळून घेते. तळताना सुद्धा तुम्हाला पूर्ण ब्राऊन कलर आणायचा आळूवडीचा, बारीक गॅसवरती, आणि ते पण अजिबात गॅस मोठा करायचा नाही, आतमधून पीठच लागतं. जर गॅस मोठा करून aluvadi तुम्ही ही भाजली तळली तर आतमध्ये सगळं पीठ पीठ लागतं, aluvadi पूर्ण आतपर्यंत शिजत नाही मोठा गॅस केल्यावर, कारण शिजून नाही घेतलेली आपण ह्याला घाईत घाई तळायला. तर इथं मी एकदम बारीक गॅसवर ही सगळी aluvadi तयार करून घेतली आहे आणि मी तुम्हाला दाखवते. बरं, ओळखायची कशी आतपर्यंत जी शिजली का नाही. जर तुम्ही झाल्यावर असं आपटलं तर अगदी कुरकुरीत आवाज येतो ह्या आळूवडींचा, शिजवलं नसल्यामुळं. त्याच्यामुळं ही aluvadi तुम्ही झाली हे असं ओळखायचं, अगदी आवाज येतो जसं तुमचं शंकरपाळ्याचा वगैरे आवाज येतो. तर चला मी ह्या aluvadi साईडला काढून घेते आणि बाकीच्या राहिलेल्या अशाच करून घेते. इथे एकदम झटपट अशा ह्या आपल्या आळूच्या वड्या तयार आहेत. बरं, फार क्रिस्पी होतात या, अजिबात मऊ लागत नाहीत, खूप छान कुरकुरीत होतात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा किती सुरेख झाल्या आहेत, पटकन होतात आणि तुमच्या उकडून घ्यायच्या ज्या आळूच्या वड्या असतात त्याच्यापेक्षा.